मुंबई लोकल ठप्प, सिग्नल यंत्रणा ठप्प, सर्व अत्यावश्यक सेवा ठप्प. एकाएकी असं काय घडलं की सतत धावणारं चकाकणारं मुंबई शहर अचानक अंधारात बुडालं? सगळी मुंबई जणू थांबलेली. नेमकं काय होतंय कुणालाच कळलं नाही. एकट्या मुंबई शहराची विजेची मागणी ही जवळपास तीन हजार मेगावॅट इतकी आहे, तर उपनगरांची मागणीही तितकीच आहे. अनेक महत्त्वाची कार्यालयं, कॉर्पोरेट ऑफिसेस, औद्योगिक संस्थानं आणि अत्यावश्यक सेवांसह सामान्य ग्राहकांपर्यंत सगळ्यांनाच आजवर अखंडित सेवा मिळते. मग नेमकं झालं तरी काय? वीज निर्मिती स्थळांपासून अंतिम ग्राहकाला मिळण्यासाठी तिला दूरवरून वाहून आणावी लागते. आणि जर विजेचा प्रवाह हा चार लक्ष व्होल्टेजने होत असेल तर त्यासाठी यंत्रणाही तशीच भरभक्कम लागते. आणि ही यंत्रणा संपूर्ण महाराष्ट्रभर सुव्यवस्थित हाताळण्याची कामगिरी करते ती महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी. अनेक अवजड संयंत्र, संसाधनं, विद्युत वाहिन्या, तारा आणि दिवसरात्र राबणाऱ्या मनुष्यबळाच्या मदतीनं महापारेषण आपल्या मुंबई शहरासह महाराष्ट्राला वीज पुरवतं. पण यंत्र म्हटलं की त्यात कधी ना कधी बिघाड व्हायचाच. असंच काहीसं घडलं दहा ऑक्टोबरला. मुंबईला वीज वाहून आणणाऱ्या चारशे केव्ही कळवा तळेगाव या महत्त्वाच्या आणि मोठ्या वाहिनीवर तांत्रिक बिघाड झाल्यानं ती बंद पडली. हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेल्या अतिदुर्गम हेदवली आणि सावळे गावाजवळ, मुंबईपासून सुमारे एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर. या ठिकाणी पोहोचायला डोंगर दऱ्यांतून वाट काढत पायी पायपीट करावी लागते.
कळवा तळेगाव या एकूण शहाण्णव किलोमीटरच्या लाईनवरील पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेला मनोरा क्रमांक तेहतीस हा सह्याद्री पर्वत रांगांवर असून पुणे परिमंडळाकडे त्याची देखभाल आहे, तर मनोरा चौतीस हा वाशी परिमंडळात येतो. अत्यंत दुर्गम असलेल्या या ठिकाणी फक्त साहसी ट्रेक करून पोहोचता येतं. तिथं प्रत्यक्ष मोठमोठी संयंत्र, माणसं पोचणं कर्म कठीण. पण प्राप्त परिस्थितीतही महापारेषणचे अधिकारी, कर्मचारी जीवाचं रान करत पोचते झाले. दिनांक अकरा ऑक्टोबरला मनोरा क्रमांक चौतीस जवळ लक्षात आलं की त्याचा एक कंडक्टर म्हणजेच विद्युत वाहक निकामी झालाय आणि विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू करण्यासाठी तो बदलावा लागेल. काम अतिशय जोखमीचं, कारण दोन्ही मनोऱ्यांमधलं अंतर हे जवळपास पाचशे मीटर आणि त्यात सुमारे साडेतीनशे मीटर खोल दरी. जरा नजर चुकली की सरळ कपाळ मोक्षच. अशा स्थितीत लागणारी यंत्र पोहोचवायची तरी कशी, हाच प्रश्न अधिकाऱ्यांच्या समोर होता. वर दाट जंगल, धुकं, कधी पाऊस आणि क्षणोक्षणी घसरणारी पाऊलवाट अशी निसर्गानंही परीक्षा मांडली होती. मग सर्वानुमते तात्काळ निर्णय झाला तो म्हणजे माणसांच्या सहाय्यानं ही यंत्रसामुग्री पोहोचवायची. या परिस्थितीशी झुंज देत दिनांक बारा आणि तेरा ऑक्टोबरला सगळी यंत्रसामुग्री मनोरा क्रमांक चौतीस वर दोनशे कामगारांसह पोचती झाली. दिनांक चौदा ऑक्टोबरला सर्व काम पूर्ण करून विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचं कठीण ध्येय गाठायचंच हे निश्चित होतं. पण सततचा मुसळधार पाऊस आणि त्यानंतर धुकं यामुळे मनोरा क्रमांक तेहतीस वरून मनोरा क्रमांक चौतीस दिसेच ना. रात्री आठच्या सुमारास पुन्हा विजांच्या कडकडाटासह जोराचा पाऊस सुरू झाला आणि मनोऱ्याजवळ वीज कोसळून एकच गोंधळ उडाला. यातच मनोरा क्रमांक चौतीस जवळ महापारेषणचे तीन अभियंते, कार्यकारी अभियंता रवींद्र नगरे, कार्यकारी अभियंता प्रशांत मून आणि उपअभियंता जितेंद्र साबळे रात्रभर अडकून पडले. जेमतेम एका लाईटच्या प्रकाशावर फक्त थोडीशी बिस्किटं खाऊन किडे खेकड्यांना चुकवत या साऱ्यांनी एक प्लास्टिक अंगावर घेऊन रात्र कशीबशी काढली. पंधरा ऑक्टोबरला सकाळीच त्याच नैसर्गिक संकट परिस्थितीत कामाला जोशात सुरुवात झाली. यात मनोरा क्रमांक तेहतीस पासून कंडक्टर ओढण्यास सुरुवात झाली, पण हे ओढण्यासाठी कुठलीही यंत्रणा नाही तर माणसं होती. यावेळी झाडांचा अडकाव होत होता. मग स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीनं काही झाडांच्या फांद्या छाटून पुन्हा काम सुरू झालं.
वाहिनी अर्थात कंडक्टर जोडल्यानंतर स्पेसर बसवण्याचं अत्यंत कठीण काम पूर्ण करून सदर वाहिनी संध्याकाळी सहा वाजून एक्कावन्न मिनिटांनी पूर्णतः कार्यान्वित करून विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात आला. महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री माननीय नामदार नितीन राऊत यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या अविश्रांत परिश्रमाचं कौतुक केलं. तर महापारेषण कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक दिनेश वाघमारे यांच्या वेळोवेळी दिलेल्या सूचनांनुसार सगळी कामं पार पाडली गेली. माननीय मंत्री महोदय आणि व्यवस्थापकीय संचालकांच्या ट्विटमुळे कार्य करणाऱ्या प्रत्येकाचाच हुरूप वाढला. मुंबई आणि उपनगराचा विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी महापारेषण कंपनीचे संचालक संचलन संजय ताकसांडे स्वतः जातीनं घटनास्थळी सर्व कामांकडे लक्ष देऊन होते. या कार्यात पुणे आणि वाशी परिमंडळाचे मुख्य अभियंते, अधीक्षक अभियंते, कार्यकारी अभियंते आणि इतर सर्व अभियंते आणि तांत्रिक कर्मचारी यांचा सहभाग होता. या कामाच्या पूर्ततेसाठी महापारेषणचे कंत्राटदार आणि कंत्राटी कर्मचारी सुद्धा अविरत काम करत होते. तसेच हेदवली आणि सावली गावातल्या गावकऱ्यांनी केलेल्या अमूल्य मदतीसाठी महापारेषण त्यांची सदैव ऋणी राहील. बाजीप्रभूंनी पावनखिंडीचा इतिहास रचला. ही परिस्थिती जवळजवळ तशीच होती, फक्त इथं शत्रू काळ होता. पण या महापारेषणच्या शूर योद्ध्यांनी जीवावर उदार होऊन केलेल्या कामाला खरोखरच तोड नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीप्रमाणे महापारेषण कंपनी नागरिकांना उत्तमोत्तम सेवा देण्यात सदैव तत्पर आहेच आणि पुढेही सेवा देण्यात राहील यात शंकाच नाही.